फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव कमी झाला आणि देशभरासह राज्यातही थंडीचा जोर चांगलाच वाढू लागला. उत्तरेकडील राज्याप्रमाणेच महाराष्ट्रातही तापमान चांगलेच घसरू लागलं आहे. राज्यात जळगाव, नाशिकमध्ये तर तापमानाचा पारा 10 अंशापेक्षा खाली घसरला. नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात प्रहार. ऋतू बदलला की याचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. राज्यात सध्या थंडीची लाट आली आहे. नाशिक, जळगावमध्ये तर पारा 10 अंशापेक्षा खाली घसरल्याने याचा परिणाम तेथील नागरिकांच्या आरोग्यावरही होतोय. खास करून हाडे गोठवणाऱ्या या थंडीत मुलांच्या आरोग्यावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. यामुळे या थंडीच्या दिवसांमध्ये मुलांचे आरोग्य जपणंही तितकंच गरजेचं असतं. यासाठी असे काही पदार्थ आहेत ज्याचा समावेश तुम्ही थंडीच्या दिवसात करू शकता. पहिलं, बाजरी. बाजरी हे धान्य थंडीच्या दिवसात मोठ्या प्रमाणात खाल्लं जातं. बाजरीचा समावेश तुम्ही थंडीच्या दिवसात केल्यास शरीरास मोठा फायदा होतो. बाजरी उष्ण असल्याने थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खाल्ल्याने आरोग्यास उपयुक्त ठरतं. दुसरं, तीळ आणि गूळ. मकर संक्रांतीचा सण हा थंडीच्या दिवसातच येतो, कारण थंडीच्या दिवसात शरीरात उष्णता वाढवणाऱ्या पदार्थाची गरज असते. तीळ आणि गूळ हे दोन्ही पदार्थ उष्ण असल्याने थंडीच्या दिवसात मुलांच्या डाएटमध्ये तुम्ही याचा समावेश नक्की करू शकता. तिसरं, अंडी. संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे या जाहिरातीत अंड्याचे आरोग्यासाठीचे महत्त्व सांगितलंय. तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर थंडीच्या दिवसात अंडी खाऊ शकता. यामुळे शरीराचं तापमान वाढतं आणि याच कारणामुळे थंडीत अंड्याचे दरही वाढलेले असतात. चौथं म्हणजे संत्री. थंडीच्या दिवसात तुम्हाला मार्केटमध्ये संत्रीच संत्री पाहायला मिळते. थंडीच्या दिवसातच येणारी ही संत्री आपल्या शरीराची इम्युनिटी वाढवण्याचं काम करते. ऋतू बदलामुळे मुलांमध्ये सर्दी, खोकला, ताप वरचेवर सुरू होतात. शरीराची इम्युनिटी कमी झाल्यामुळे हे आजार मुलांना लगेच पकडतात. त्यामुळे हंगामी फळांचा मुलांच्या डाएटमध्ये समावेश केला तर कमी आजारी पडतील. पाचवं म्हणजे सुका मेवा. सुक्या मेव्यामध्येही मोठ्या प्रमाणात पोषक तत्वे असतात, जी शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतात. थंडीच्या दिवसात तुम्ही बदाम, खजूर, मनुके खाऊन शरीर आतून गरम ठेवू शकता.